तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत, बरे आहेत का? तर आज काय करायचंय?
काय नाही करायचं.
आज काय करायचंय?
कुठं काय करायचं तेव्हा हाईच केलेलं संध्याकाळचं खायचं या.
म्हणजे?
माझ्याकडून पण सगळ्यांना गुड मॉर्निंग. या चहा प्यायला. इथं रात्रीच्या एवढ्या एवढ्या पुऱ्या राहिले, ते चहा पुरी खाणार आहे तनुजा. खाणार आहे का?
हा, चहानपुरी.
हा, आवडते कुणा कुणाला आवडते सांगा चहानपुरी खायला.
मगरम चहा उकळून तयार झालेला आहे.
आई तर सगळं द्यावं लागतंय ह्याच्या हातात.
हा.
याला भरून चहा दिल्यावर तरी मरल की.
मरण मी?
मग.
मैं क्यों मरने लगी?
काय माहिती.
ये देखो, ये मेरा चाय आ गया अभी और यहाँ पे है पूरी, इसको गरम करके दो.
ते लावलेलं कुणाला खायचं नाही, हे खायचं नाही या.
एक दे दो.
एक खाई काय देऊ का?
दे.
आता मी करते चपात्या, कारण मला चपात्या स्वयंपाक सकाळ सकाळ कराही नाही, पण ही पोरगी काय उरकत नाही बघा.
हा. हा, किती वाजले ते?
बोट दुखायला, चिकन गुन्हे कधी हटतोय काय माहिती.
काय त्या चिकनगुनिया माणसाला होतो हे माहित होता.
माणूस घायला आले
ऐक की. ऐक की, थांब. माणसाला चिकनगुनिया हे माहित होता होतो ती इथं जनावरांना भिवायला लागले, आश्चर्य वाटायला लागले.
हा, जनावरांना सुद्धा चिकन गुन्हे व्हायला लागला या.
हसू यायला लागलंय माणसाचं सुद्धा आता.
कशाचं हसू येतंय तुम्हाला?
मग काय आहे?
उठता बसता त्या गाड्याला आईल नाही केल्यावर कशी वाजती गाडी कुर कुर कुर, तसं आमचं पाय हात पाय वाजायला लागले ते काय मग काय तर तर इकडे केली गरम गरम मटकी.
सांद. आहे ना? हा, मटकी. काल बाजार होता ना.
मटकी केली.
मटकी तिकडे चपाती टाकाय टाकली नाही तवा तिकडे करपला.
करपला नाही आणि दवाखान्यात नेलं या आणि चिठी सगळं घेऊन गेल्या ते या कशा माणसाने हा गोळ्या सुद्धा आणल्या नाही त्या मला.
वाव.
पण आता पोरग ह्यानी कामाला चालले ते, मग डबा तर ह्यांना द्यावाच लागणार आहे. अपघात अपघात करावं लागतंय तसं. चपाती पडली वाकलीच.
बघा बघा बघा.
टाकायची आता काय करावं, असे चपात्याच लाटा येत नाही त्या नीटनेटक्या सरळ आहे अजिबात सुद्धा.
आणि मला काय करायला येत नाही.
हा.
येतं पण तसं नाही येत करायला, मोठ्या नाही त्या, बारक्या बारक्या.
नुसतं चुरू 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 बोलाय सांगा की, तेवढं येतंय बघा लगेच.
ते सगळ्यालाच येतं. बरं, मी चहा पिऊ का मग? माझा चहा गार व्हायला लागला इकडं.
थांब, चपाती मला सरळी करू दे.
कवा व्हायची तुझी चपाती सरळ इकडं?
झाली की काय?
बघू. मग अगं ती पुऱ्या तिकडे का ठेवल्या, आणखी इकडं.
तुला देऊ काय?
दे की.
बस का दोन?
दे.
हं. खावा.
आलं आपलं आपलं साहित्य.
आपण चालू करतो असतो का? हा, सकाळ सकाळ असं कोण खाते सांगा जरा मला.
सगळीच खाते ती, पण तुझं चटक्याचं खाणं जरा वेगळंच आहे.
नाही, 8:15 तर वाजले ते आता. हम्म?
हम्म.
हम्म, हम्म.
तर चला आता मी घेते चपात्या करून.
हम्म.
तर ज्याला उरकायचे काम, कारण मला धुणं भांडी काय करायला येत नाही, त्याच्यामुळे आपण काही करणार नाही.
काय?
धुणं भांडी आपली तुम्हाला करावं लागणार आहे.
मी चालली शाळेत.
सगळं. जा.
आता जाणार आहे.
जा की मग.
बघा, सगळं करावं लागल तुला.
मला येतच नाही करायला. मी चपात्या जुलमाजुगीवर लाटायला लागली, लाटायला लागली तरी कळा लागतं ते बोटांना ह्याला, माहिती का? उद्या स्वयंपाक सुद्धा करायचा नव्हता, पण डब्या कामाला जाते ती म्हणून करावं लागतोय स्वयंपाक.
मग आपण बाई लावूया कामाला.
बाय लावून काय तिला दात पाडून देते काय?
मग तुला लय दिवस झालं म्हणते, लय ताप पडत असला तर एक बाई लावू कामाला.
खाऊन काय हे करायचं नुसतं येडाय काय.
पप्पा पण म्हणलं होतं लावू म्हणून आपण कामाला एक बाई.
पप्पाला तेवढंच काम आहे.
म्हणून म्हणते ग एक बाई लावू.
घे खाऊन चहा झाला गार तुझा आता.
तुझ्यामुळेच झाला, या बोलण्याच्या नादात माझा टोस्ट खाली निवा भिजून फार गाळा झाला. होती का आता? ओक करपली, ओक चपाती करपली तर बघ बघ.
करपत नसती चपाती.
करपली करपली पण.
गरमागरम चपाती आणि गरम गरम मटकी.
हा, या खायला. आमच्या इकडे ना सगळं मिक्स मटकी भेटते. मटकी.
आणि गार तर कुणा कुणाकडे सुटलंय ती सांगा. आमच्या इकडे तर आता 2-3 दिवस पडली होतं, असं गरम व्हायचं.
हा मध्ये
आणि आता 2 दिवस झाले ज्या गारठ जे सुटलंय संध्याकाळचं.
हा. बाप रे.
लय गार लागतं या.
आत्ती गार. माणसं चार चार वाकडा घेऊन सुद्धा गार लागतंय म्हणल्यावर वाटाय काय वाटाय पाहिजे माणसाला. इतकं गार लागतंय.
काय नाही वाटायला पाहिजे.
आमचे तर मांजरं खाटाखाली जाऊन झोपते ती निवांत बादली ती पण.
तुला गार लागतं, त्याला लागत नाही काय गार?
आता तूच म्हणली की मांजरांना गार लागत नाही म्हणून. हम्म.
आ नटून थाटून कुठं चालला हो एवढ्या सकाळ सकाळ?
का?
आ?
तुला काय सगळं सांगायची गरज आहे का मला?
आ? आडवं बोलण्याशिवाय दुसरं काही येत आहे का तुम्हाला?
हा, माझी मी बघील कुठं जायचं काय.
हा? एवढं चष्मान कडक कडक कापडन आ?
सुट्टी असल्या. गॉगल आहे, चष्मा नाही, गॉगल आहे, काय जत्रातला नाही.
घरी मग आ?
हा. जत्रातला नाही.
घरी असले की सुचतच नाही. घरी थांबायला जरा माणसाला बायकोला फिरा बिरा होय जरा, तेवढं कळतंय का?
नाही जरा एक का? बायकोलाच फिरायला नेणे मस्त नाही का? माझ्या मला एकट्याला एकट्याला फिरता येत नाही का मला?
मग कुणाला नेता मग? आ?
तुमचं लय झालंय वा. आता एवढे एवढे तयारी करून कुठे चाललाय तुम्ही?
काय लय झालं? कसं वाटतं मित्रांनो, बरं वाटतंय ना आजचा लोक जरा माझा जरा फॅशनेबल, जरा बाहेर गेलं म्हणजे जरा बरं वाटतं. केस नाही ती मला आता जरा कमी आहे ती.
पण मला काय वाटतंय माहिती का, जरा काळ जरा जास्त झालं या.
गाडी जरा नाही काळं करावं लागतंय थोडंसं, होईल जरा व्हाईट थोड्या दिवसात, पांढरा आहे मग आता म्हातारा असं.
तुम्हाला नाही कोण बघायचं, बा झालं आता.
तर आता जातो जरा फिरतो जरा, जरा काम पण आहे जरा एक तेवढं करून येतो बाहेर, आहे का नाही?
हम्म, हम्म.
हिला सांगायची काय गरज नसते, म्हणजे बायकांना सगळ्या गोष्टी सांगाव्या असं काही नियम नाही, फक्त बाजार ही वाक्य सांगायचं.
ना हा. हो. हा, तुमचंच खरं हा.
हां काय हां आमचं खरं म्हणजे कोणाच खरं आहे?
हो, तुमचंच खरं. हम्म, हम्म. चला बघा आता हे बघा पोरच चाललंय कामाला, तनुजा चालली शाळेत, नवरा चालला माझा, नवरा चालला फिरायला.
मला नवरा चालला फिरायला म्हणजे काय आमचा नवरा म्हणजे आता डायरेक्ट आमचा नवरा.
बस काय काय झालं या?
हो नाही का भांडायला काय काम माझं? एक तर असा फिरायला चालला गेलं की चालू झालं तुझं, कपडे कडकन काय ठरकन.
ओ काय तर काय बोलायला लागलाय मग आता? मी काय म्हटलं दवा?
आमचा नवरा म्हणजे तुझा म्हण, फक्त तुझा असं म्हण. डोक्याचं काही कमी बी नाही का? मी म्हण नाही मेंदू कमी आहे, तसा तुला मेंदू कमी आहे. डोकं म्हणजे काय अक्कल बिक्कल आहे का? आमचा हा हा असं म्हण.
बर माझा माझा माझा.
तसं म्हणल्यावर परत कापडं घातली चालला म्हणल्यावर माणसं.
हा, तुम्ही तर लगेच कुठल्या शब्दात का टाकायच नेता हो बघा.
पण बोलताना मराठी भाषा आहे जरा नीट अशी बोलायची.
मराठी भाषा आहे, मराठी भाषा वळेल तिकडे वळती.
मग अशी वळवाय गेल्यावर काय तर वळलं म्हणजे पुन्हा
हो होय, मी बरी वळवतील तुम्हाला.
मग तसं म्हणून मग त्यापेक्षा बोलायच्या आधीच आपण नीट सांगायचं बोलायचं त्या गोष्टीत.
हा, म्हणूनच म्हणलं व मी बरी वळू दिल व.
हो
मी कसली आहे इथं रगील झाड तुम्हाला वळवायला.
होय, नाहीतर पुन्हा काहीतरी घोटाळा म्हणणार, मग मी परत म्हणणार तूच म्हणले की आमचा नवरा.
हा हा व.
<laughs> बघा ही अशी गंमत गंमत होती आणि या गमतीत काय तर होईल पुन्हा बायको.
<laughs> नाही नाही.
हा
<laughs> तर चला बघा आता ह्यांना काय काम नाही, कारण आज इरबळ असं इरबळ असं असंच आहे तर फिरणार आहे तर, पण मला जायचंय धुणं आता, त्याच्यामुळे तुमचं तुमचं चालू द्या आता.
काम नाही, हा काम आहे, काम नाही, हा असं असंच फिरणार. हा हा बर, हा चालू द्या. हा काय माझं काम करून येतो मग.
काय आता नवं आता लय दिवसात घर राहिले हो, मग आता त्यांना पण सुट्टी पाहिजे राहायला, एक दिवस आराम पाहिजे फिरायला आणि झोपायला पण.
एक दिवस हा. असं बोलल्यावर जरा मला असं म्हणजे असं बरं वाटतं मला, मस्त मन मोकळं फिरता येतं.
नाही नाही, शेवटी किती जरी झालं तरी ना, नाही नाही, किती जरी शेवटी झालं ना, शेवटी बायकोलाच नवऱ्याची माया येते.
पण फोन करायचा लगेच कुठं आहे.
तशी तुम्हाला येते काय मला माहिती नाही, येते का नाही काय माहिती मला आता, काय माहिती.
मग दुसऱ्या कोणाची ती का मग? खरं सांग, खरं सांग.
हा, तेवढं खरं सांग, दम देऊन बोलाय तेवढं येतंय तुम्हाला.
मग काय बर चला निघतो आता मी माझ्या माझ्या कामाला.
तर चला आता हे चालते कुठं तर फिरायला, मला काही नेते का नाही तर आता काय माहिती नाही.
हा चला. नाही नाही तसलं काही नाव पडायचं नाही.
तर चला आता मी घेते काम उरकून सगळं. तर चला बाय बाय करा की, ती पण सांगावं लागतंय सगळं.
Bye bye. Tata.
हा.
<laughs>